माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला.
गोंदिया जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे जिल्हा परिवहन अधिकारी यांच्याद्वारा जानेवारी ते फरवरी या दोन महिन्यांमध्ये मोहीम राबवण्यात आली आणि बावीसशे सत्तर वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आणि त्यांच्या लायसन तीन महिन्यासाठी रद्द करण्यात आल्याने यामध्ये हेल्मेट वापर न करणे, मोबाईलवर बोलणे, सीटबेल्टचा वापर न करणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, अतिवेगाने वाहन चालवणे, दारू पिऊन वाहन चालवणे, अतिरिक्त भार घेऊन वाहन चालवणे, नियमांचे पालन न करणे असा विविध कारणास्तव बावीसशे सत्तर लोकांच्या लायसन तीन महिन्यांकरिता जिल्हा परिवहन अधिकारी यांनी रद्द केले आहे. यावेळी त्यांनी नागरिकांना आवाहन केले की वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करावा, रस्ता ओलांडताना रस्ता नियमांचे पालन करावे, जेणेकरून कोणताही अपघात होणार नाही याची खबरदारी घेण्याचे आवाहन जिल्हा परिवहन अधिकारी राजेंद्र केसरकर यांनी व्यक्त केला.
सर, जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये साधारणतः बावीसशे सतरा वाहन चालक आहेत ज्यांनी असं वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केलं. त्यामध्ये प्रामुख्याने विना हेल्मेट, विना सीट बेल्ट, ट्रिपल सीट असतील, मोबाईलवर चालताना वाहन चालवताना मोबाईलवर बोलत असतील किंवा अतिवेगाने वाहन चालवणं असेल किंवा वाहनामध्ये अतिरिक्त भार घेऊन जाणे असे इत्यादी मुद्दे आणि ड्रंक अँड ड्राईव्ह, दारू पिऊन वाहन चालवणं असे इत्यादी मुद्दे त्यामध्ये कव्हर होतात. असे बावीसशे सतरा वाहन चालकांवर आम्ही चालक त्यांची अनुज्ञप्ती तीन महिन्याकरता कमीत कमी निलंबित केलेली आहे.
काय आवाहन करणार सध्या?
मी सर्व वाहन चालकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे दुचाकींचे अपघात वाढत आहेत आणि त्याचं कारण हे फक्त हेल्मेट न वापरणे हेच प्रमुख कारण आहे. आणि हेल्म एकूण वाहन संख्या आपल्याकडे साधारणतः तीन साडेतीन लक्ष असून त्यामध्ये दुचाकी ह्या तीन लाख दहा हजार आहेत. त्यामुळं प्रमुख आमचं जे लक्ष केंद्रित आहे ते दुचाकींवरच आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करावा आणि वाहतूक नियमांचं पालन करावं. त्यामध्ये प्रामुख्याने गाव रस्त्यावरून मुख्य रस्त्यावर येताना वाहतुकींच्या नियमांचं पालन, समोरून वाहन येतं आहे का, आपली वाय स्पीड म्हणजे गती थोडीशी संतुलित ठेवावी आणि जास्तीत जास्त वाहतूक नियमांचं पालन करावं असे मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.
नागरिकसाठी जनजागृती.